म्हणतात, तर कुसंगती मनुष्याच्या जीवनामध्ये फार घातक आहे बघा. मनुष्याचा जो उद्धार आणि जे काही अधपतन होतं त्याला केवळ काय कारण असेल तर ती आहे संगती, ती म्हणजे कुसंगती. चांगले चांगले माणसं कुसंगतीमुळे महाराज त्यांचं अधपतन झालं. पतन उद्धार संघाचा महिमा, पतन उद्धार संघाचा महिमा, संत सेवे, संत सेवे. पतन उद्धार संघाचा महिमा, पतन उद्धार संघाचा महिमा, संत सेवे, पतन उद्धार संघाचा महिमा, त्यजावे अधमा संत सेवे. अर्थात मनुष्य जीवनाचा जे काही उद्धार आणि जे काही अधपतन होतं ते केवळ आणि केवळ संगतीवरती अवलंबून आहे. आपल्याला जर आपला उद्धार करून घ्यायचा असेल तर चांगल्या माणसाची संगती करावी, आणि जर आपल्याला अधपतन जर करून घ्यायचं असेल तर वाईट माणसाची संगती करावी. कारण काय आहे, चांगल्या माणसाच्या संगतीमध्ये चांगले विचार, चांगलं आचरण आणि त्याला शेवटी चांगलीच गती प्राप्त होती. याच्या उलट बघा तुम्ही, वाईट माणसाच्या संगतीमध्ये वाईट विचार, वाईट आचरण आणि त्याला शेवटी अधोगतीच प्राप्त होती. विठ्ठला, विठ्ठला. म्हणून कुसंगती ही फार घातक आहे. किती घातक आहे?
जगत संगती उपयोगासी
नाही,
आपणा पाय त्याची संगी, आपणा पाय त्याची संगी.
आपणा पाय
फळाची संगती उपयोगासी नाही. फळाची संगती उपयोगासी नाही. फळाची संगती उपयोगासी नाही.
अपना पाय साधू संगावा, अपना पाय साधू संग.
खळाची संगती उपयोगासी नये. संत श्रेष्ठ शांती ब्रह्मनाथ महाराज हरिपाठामध्ये म्हणतात की वाईट माणसाची संगती आपल्याला देखील घातक आहे, म्हणून वाईट माणसाची संगती टाळावी. बघा तुम्ही, बैसता चोरापाशी तैसी होय बुद्धी, देखताची चिंधी मन धावे. क्षणभरे जरी आपण वाईट माणसाच्या संगतीमध्ये जर गेलो तर आपल्यालाही वाईट करावंसं वाटते. बैसता व्यभिचारापाशी तैसी होय बुद्धी, देखताची स्त्री मन धावे. अर्थात वाईट संगत ही माणसाला घातक आहे, म्हणून माणसाने वाईट संगत ही टाळावी. विठाला विठाला. आपल्या समोर तीन वाक्य ठेवले होते मी. पहिली विसंगती, विसंगती ही भोगावी लागती. आणि दुसरं वाक्य ठेवलं ते म्हणजे कुसंगती, कुसंगती ही टाळावी लागती. या कुसंगतीचं चित्र रेखाटत असताना जगद्गुरु तुकाराम महाराजांनी एका हिऱ्याचा दृष्टांत दिला. हिरा जर कोणाला खरेदी करायचा असेल तर त्या हिऱ्याची परीक्षा अशी आहे, हिरा घ्यायचा आणि आयरनीवरती ठेवायचा आणि वरून त्याच्यावरती घन मारायचा, पकवास लावायची हातोडी नाही. मग घन मारायचा की तो हिरा फुटत नाही. मग हिरा ठेविता ऐरणी, हिरा ठेविता ऐरणी, वाच मारिता जो घनी, तोची मोल पावे खरा, करणीचा होय चुरा. हिरा फुटत नाही महाराज, त्या आयरनीमध्ये घुसतो किंवा त्या घनामध्ये घुसतो, अत्यंत कठीण असतो हिरा फुटण्यासाठी. परंतु तोच हिरा जर वाईट माणसाच्या, वाईट अर्थात कुसंगती म्हणजे ढेकणाच्या संगतीमध्ये जर गेला तर अक्षरशः त्याचा चक्काचूर झाल्याशिवाय राहत नाही. ढेकणाच्या संगे हिरा
काय नाही, सगळं बंद केलं. स्पीकरवाला बदलाय पाहिजे हो, काय उपयोगाचा नाही. बरोबर. हिराज बंगला. राजाभाऊ बघा ते काय.
ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, कुसंगे लाडीला साधू तैसा, कुसंगे लाडीला साधू
गावातले पण बंद केले, स्पीकर पण बंद केले.
काय बघ बरं काय झालं. वायर हे झाला.
ढेकणाच्या संगे
साऊंड बंद पडला रे.
ढेकणाच्या संगी हिरा जो भंगला. जाऊ द्या, माझ्याकडे बघा, ते करते तोपर्यंत तिकडे. ढेकणाच्या संगी हिरा जो भंगला, तो संगे नारीला साधू तैसा. अगदी ढेकणा अगदी हिऱ्यासारखे आपल्या कर्तृत्वाने चमचम चमकणारे माणसं, परंतु ढेकणासारख्या माणसाच्या संगतीमध्ये गेले आणि अक्षरशः त्यांचा चक्काचूर झाला. असे आपल्याला अनेक उदाहरणं पाहायला मिळतात. म्हणून कुसंगती टाळावी लागते, विसंगती भोगावी लागते आणि सत्संगती ही करावीच लागते.